पार्लरमध्ये जाऊन खूप सारा वेळ घालवून आणि खूप सारे पैसे घालवून जो ग्लो आपल्याला मिळतोय त्यापेक्षा जास्त ग्लो जर आपल्याला घरच्या घरी मिळत असेल आणि तोही फक्त आणि फक्त 2 रुपयात, तर काय कमालच असणार आहे. तर बघा ताईंनो, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर फक्त आणि फक्त 2 रुपयामध्ये आपण चेहऱ्यावरती पार्लरसारखा ग्लो आणणार आहोत आणि तेही फक्त आणि फक्त 5 मिनिटांमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर खूप साधी सोपी पद्धती तर मी तुमच्याशी शेअर करते. तर यासाठी बघा आपल्याला काय लागणार आहे. हा ग्लो मिळवण्यासाठी आपल्याला एक बाऊल लागणार आहे आणि आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ. इथं माझ्याकडे भरपूर सारं तांदळाचं पीठ आहे आणि हे मी जे तांदळाचं पीठ बनवलेलं आहे ते इंद्रायणी तांदळापासून बनवलेलं आहे. हवं तर तुम्ही विकतचं रेडीमेड पीठसुद्धा घेऊ शकता. तर पीठ किती घेतलेलं आहे, साधारणतः छोट्या चमच्याने 1.5 चमचा, म्हणजे चहाचा जो चमचा असतो चहा पावडरचा, त्या चमच्याने 1.5 चमचा मी पीठ घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने तुम्हाला पाव चमचासुद्धा पुरेसं होईल. त्यानंतर दुसरी जी वस्तू लागणारी आहे ती म्हणजे ब्रू कॉफी. ही जी कॉफी आहे, हे जे पाऊच आहे तुम्हाला 2 रुपयामध्ये दुकानात मिळेल, किराणा दुकानामध्ये, हे तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे रोज वॉटर. आता तुमच्याकडे रोज वॉटर नसेल तर तुम्ही काय करू शकता, इथं पाणीसुद्धा ॲड करू शकता. पण जर रोज वॉटर असेल तर एक फ्रेशनेसपणा जो असतो तो चेहऱ्यावरती दिसतो आणि त्यामुळं रोज वॉटर तुम्ही असेल तर नक्की वापरा. तर बघा व्यवस्थित हा पॅक जो आहे तो बनवायचा आहे. खूप पातळही बनवायचा नाही आणि खूप घट्टसुद्धा बनवायचा नाही आहे. तर पॅक व्यवस्थित मिक्स करू, पिठाच्या ज्या गाठी असतात त्या फोडून घेऊ आणि त्यानंतर हा पॅक जो आहे तो लावायला तयार आहे. पण त्या अगोदर आपल्याला चेहरा धुवून घ्यायचा आहे. तेलकट चेहऱ्यावरती किंवा मेकअपवाल्या चेहऱ्यावरती किंवा पावडर वगैरे लावले, कोणतीही क्रीम लावले, सनस्क्रीन लोशन लावलेलं आहे, हे सगळं काही क्लीन करून घ्यायचं आहे. फेस वॉश करून घ्या तुम्ही आणि त्यानंतर तुम्ही हा पॅक जो आहे तो लगेच लावायला सुरुवात करायची आहे. तुमच्या चेहऱ्यावरती खूप जास्त डाग असतील ते सुद्धा डाग या पॅकने कमी होतात आणि सगळे डाग जे आहेत ते खूप कमी वेळेमध्ये रिमूव्ह होण्यासाठी मदत होते. तर या पद्धतीने मी हा पॅक जो आहे तो लावते. तुम्ही हवं तर ब्रशने लावा किंवा बोटाच्या साहाय्याने लावा, कसंही लावा. हे मला थोडंसं सोपं वाटतंय त्यामुळे मी या पद्धतीने लावते. जर तुम्हाला असं जमलं नाही तर तुम्ही सरळ सरळ बोटाने लावायचा आहे. मात्र धुतलेल्या चेहऱ्यावरतीच हा पॅक जो आहे तो यूज करायचा आहे. बघा अशा पद्धतीनं लावून घेऊ संपूर्ण चेहऱ्यावरती. बघा तांदूळ हे जे आहे, तांदळामध्ये ज्या प्रॉपर्टी असतात त्या आपली Skin व्हाईट करण्यासाठी मदत करतात. शिवाय कॉफीचे जे फायदे आहेत ते तर आपल्याला माहीतच आहे. कॉफीमध्ये अशा काही प्रॉपर्टीज आहेत ज्यामुळे आपली Skin जी आहे ती ब्राईट होण्यासाठी मदत होते. म्हणजेच की तांदूळसुद्धा फायदेशीर आहे आणि कॉफीसुद्धा फायदेशीर आहे. त्यामुळे या दोन्ही वस्तू घेतलेल्या आहेत आणि रोज वॉटरने तर चेहरा फ्रेश होतो, रिफ्रेश होतो, त्यामुळं इथं आपण रोज वॉटर घेतलेला आहे. आता रोज वॉटरऐवजी तुम्ही आणखीन काही वापरू शकता का? तो हो, अगोदर सांगितलं की पाणी यूज करू शकता, नाही म्हटलं तर कच्चं दूधसुद्धा तुम्ही इथं यूज करू शकता. तुमची Skin खूप ड्राय असेल तर तुम्ही कच्चं दूध इथं यूज करू शकता. आणि जिथं जिथं बघा आता इथं लागलेलं नाही आहे डोळ्याच्या आजूबाजूला चमचाने लावायचं नाही आहे, कारण की चमचा जर खार असेल तर तो लागण्याची शक्यता असते, इजा होण्याची शक्यता असते. त्यामुळं आपण जिथं जिथं लागलेलं नाही आहे तिथं मी काय करते, अशा पद्धतीनं बोटांनी लावून घेते. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हलकासा मसाज द्यायचा आहे. हा जो पॅक आहे पटकन वाळतो, तांदळाचा पॅक आहे त्यामुळे पटकन वाळतो, त्यामुळे वेळ घालवायचा नाही आहे. हलकासा 1-2 मिनिटासाठी मसाज द्यायचा आहे आणि त्यानंतर 5 ते 6 मिनिट हा पॅक जो आहे आपल्या चेहऱ्यावरती ठेवून टाकायचा आहे. तर बघा संपूर्ण पॅक जो आहे तो व्यवस्थित लावून घेतलेला आहे आणि एवढा जो घेतलेला होता पॅक आपल्याला बरोबर झालेला आहे. आणि हलकासा मसाज द्यायचा आहे फक्त आणि फक्त 2 मिनिटासाठी. आणि त्यानंतर आपण पॅक सुकण्यासाठी ठेवून टाकू बाजू, म्हणजे पॅक सुकण्यासाठी वेळ देऊ, 5 ते 6 मिनिटाचा किंवा 7 मिनिटाचा वेळ देऊ, लगेच सुकतो. परत सांगते की पॅक सुकायला वेळ लागत नाही, तरीसुद्धा आपल्याला थोडा वेळ चेहऱ्यावरती हा पॅक जो आहे तो ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीनं हलक्या बोटांनी मसाज द्यायचा आहे आणि त्यानंतर थंडगार पाण्याने आपल्याला हा पॅक जो आहे तो म्हणजे पॅक सुकल्यानंतर थंडगार पाण्याने आपल्याला काय करायचं आहे, धुवून काढायचं आहे. इथं साबण वगैरे लावायची अजिबात गरज नाही आहे, फक्त आणि फक्त थंड पाण्याचा वापर करायचा आहे. हवं तर पाण्यामध्ये थोडंसं बर्फसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता या पॅकमुळं आपला चेहरा जो आहे तो उजळ होण्यासाठी मदत होणार आहे, चेहऱ्यावरचे डाग धब्बे जाण्यासाठी मदत होणार आहे. शिवाय नियमित या पॅकचा जर वापर तुम्ही केला तर तुमचं वांग वगैरे जे आहे ते सुद्धा जाण्यासाठी मदत होते. भरपूर सारे फायदे आहेत, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि अशा पद्धतीनं तुम्ही नियमित वापरलात तर 15 दिवसामध्येच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. हा पॅक नियमित जर तुम्ही वापरणार असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं फेशियल करायची अजिबात गरज नाही आहे. आता बघा लास्टची स्टेप काय आहे, तर इथं आपल्याला काय करायचं आहे, तुमचं जे पण आवडतं मॉइश्चरायझर आहे ते चेहऱ्यावरती लावायचं आहे. आपण हा पॅक लावलेला आहे, कोणताही पॅक लावल्यानंतर आपल्याला असं सोडायचं नसतो चेहरा, तर मॉइश्चरायझर लावायचं असतं आणि हलकासा मसाज द्यायचा असतो. तर बघा आपल्या आवडीचं मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे जे आहे ते नाईटला फॉलो करा किंवा सकाळीसुद्धा फॉलो करू शकता, पण मॉइश्चरायझर लावायचं टाळायचं नाही आहे. आणि एकदम पहिल्याच वॉशमध्ये एकदम सॉफ्ट Skin तुम्हाला जाणवणार आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल.